महाराष्ट्र युट्यूब मध्ये आपले स्वागत आहे उदगीर तालुक्यातील पाणी टंचाई निवारणासाठी तात्काळ निर्णय घेऊन खेडोपाड्यात तात्काळ टँकरची व्यवस्था करा बहुजन विकास अभियानाची उपजिल्हाधिकारी व गटविकास अधिकारी यांच्याकडे मागणी लातूर जिल्ह्यामध्ये तीव्र पाणीटंचाई निर्माण होत आहे अनेक गावांमध्ये टँकर देखील चालू झाले आहेत मात्र उदगीर तालुक्यात आज ही असेल नागरगाव असेल सोमनाथपूर असेल छोटे छोटे वाड्या तांड्यामध्ये भीषण पाणी टंचाईला तोंड द्यावे लागत आहे आज महिला डोक्यावर पाणी दोन दोन किलोमीटर अंतरावर वरून आणत आहेत त्यांचे हाल थांबले पाहिजे नागरिकांना पाणी मिळाले पाहिजे अन्न वस्त्र निवारा पाणी या मूलभूत गरजा शासनाने पाहिजे तशी मागणी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार मानसिंग पवार संजय राठोड अमोल सूर्यवंशी रवी डोंगरे मोहन पाटील शेख सरवर गंगाधर शेवाळे राजकुमार कारभारी गोरख वाघमारे लक्ष्मण आडे इत्यादीने केले आहे जय संजय कुमार सहकारी मानसिंग पवार लक्ष्मण आडे संजय राठोड अमोल सूर्यवंशी आमच्या सर्वांच्या वतीने गटविकास अधिकाऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पाणीट्याचा भास होत आहे अनेक ठिकाणी टँकर देखील चालू झाले आहेत जिल्ह्यामध्ये पाणीट्याचा भास होत असताना उदगीरमध्ये अत्यंत कडक पाणीट्याचा जाणवत आहे म्हणून माझी गटविकासा विनंती आहे तुमच्या मागा निवडणुकीचं काम आहे माहीत आहे तुम्ही निवडणूक अधिकारी आम्हाला माहीत आहे मात्र यातून वेळ काढून आपण तात्काळ ह्याचे प्रत्येक खेडेगावामध्ये एक वेगळी समिती निघून पाणी निर्माण झालेल्या खेडेगावामध्ये त्या खेडेगावांना तात्काळ टँकरनं पाणी पुरवठा करावा अशी कळकळीची विनंती बहुजन विकास यांची आहे कारण हळीला बघा आज प्रश्न आहे अत्यंत पाण्याचा असं झालेला आहे नागरगाव असेल वाड्या तांड्या असतील छोटे छोड़ छोटे खेडे खेडेगाव असतील सोमनाथपूरला तर गेल्या चार वर्षापासून लोक विकत पाणी घेत आहेत टँकरनं एक टँकर जवळपास दोनशे रुपये लोकांना घ्यावा लागत आहे पाणी असताना नसता नाही म्हणजे अशी पाण्याचा यात निर्माण झाली आहे अत्यंत कडक उन्हाळा पारा अत्यंत वाढलेला आहे आणि अशा पाऱ्यामध्ये आमच्या महिला डोक्यावर घागिरी घेऊन दोन दोन किलोमीटर पाणी आणतायत हे आम्हाला बघवत नाही देखवत नाही पावत नाही आम्हाला अधिकाऱ्यांनी गप्प नाही राहता महिलांची हाला होत आहेत लोकांचे हार अपेष्ट होत आहेत शंभर वर्षाचा माणूस का हापसा हाफसला अशी बातमी उदगीर तालुक्यात आली आहे शंभर वर्षाचा व्यक्ती पाणी नसल्यामुळे हाफसानं हाफसला हफसून पाणी घेतला ही शोकांची काय म्हणे पाणी टंजागूर करण्यासाठी आपल्या गटविकास अधिकाऱ्यांनी तात्काळ कडक निर्णय घ्यावेत सात तारखेच्या निर्णय घ्यावेत कारण सात तारखे निवडणूक आहे सम्हाला माहित आहे आम्ही ते जाणतो आम्ही कायदा बंदणारे लोक आहोत साधच्यानंतर तात्काळ वाटे घेऊन प्रत्येक खाली गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाणी नाही त्या त्या ठिकाणी टँकरनं पाणी पुरवठा करावा यास्त मागणी आमची आहे जय हिंद